नमस्कार प्रेक्षकांनो, मराठी सावली या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अभि हा अर्थ आणि रमाकांतला घेऊन घर सोडून निघून जातो. इकडे आता अक्षय पाळण्यात बघतो तर अर्था नसते आणि त्याला खूप काळजी वाटत असते की आई अगं अर्था कुठेच नाही आहे. तेव्हा सीमा म्हणते असं कसं होऊ शकतं, झोपलेली आहे ना ती. पण अक्षय म्हणतो की नाही आई, झोळीमध्ये ती नाही आहे अर्था. मग आता सीमाही येऊन बघते आणि मग सीमालाही कळतं की अरे खरंच अर्था नाही आहे, कुठे गेली, कोणी हिला उचललं आणि रमाकांत कुठे आहे. तेव्हा आता सर्वांची शोधाशोध सुरू होते. पण नंतर आता अक्षयला झोळीमध्ये एक चिठ्ठी दिसते. अक्षय ती चिठ्ठी काढून वाचतो तर त्याच्यामध्ये असं लिहिलेलं असतं की मी, बाबा आणि माझी मुलगी, आमच्या तिघांचा कोणीही विचार करू नका, आम्ही कायमचं घर सोडून चाललेलो आहे, आम्हाला कोणीही शोधायला येऊ नका. तर मग इकडे आता सीमाला ही गोष्ट ऐकल्यावरती धक्काच बसतो. अक्षयसुद्धा म्हणतो की म्हणजे अभि घर सोडून निघून गेला आई, असं का केलं अभिने, कोणालाही न सांगता असं घर कसं काय सोडू शकतो हा मुलगा, वरतून अर्थाला सुद्धा घेऊन गेला, एका शब्दाने सुद्धा याने विचारलं नाही. सर्वांनाच खूप राग आलेला असतो. अभि असं अचानक जाण्याने सर्वांना धक्का बसलेला आहे. तर प्रेक्षकांनो, रमाकांत काकांबद्दल तर कोणालाच असं वाटत नव्हतं की ते सुद्धा हे घर सोडून जातील, पण मुलाचं ऐकून त्यांनी सुद्धा घर सोडलेलं आहे. हेच आता सीमाला खूप खटकते आणि सीमाला खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे आता अक्षय आता रमाला ही गोष्ट फोन करून सांगतो की अर्था घरात नाही आहे रमा. तेव्हा रमा विचारते की का, कुठे गेली ती? तर मग अभिने घर सोडून, अभि हा कायमचा निघून गेला आपल्याला सोडून आणि तो अर्थाला सुद्धा घेऊन गेलाय. आता ही गोष्ट ऐकून इकडे रमाला धक्काच बसतो. पण रमा नेमकं सनीसमोर फोनवर बोलत असते. तेव्हा सन्या म्हणत असतो की रमा काय झालं, तू कोणाशी बोलत आहे फोनवरती, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा रमा म्हणते की नाही, काय नाही झाले. पण मग सन्याला थोडंसं कळतं की तुमच्या घरात नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. मग आता रमा ही अक्षयला म्हणत असते की अक्षय मी येऊ का तिकडे? तेव्हा आता पण आपण कसं शोधणार आहोत अर्थाला, असं तो विचारतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता सीमा खूप काळजीत असते आणि मग आता रमा ही मुकदमांच्या घरी येणार असते. तर इकडे सनी हा रमाच्याच घरात आलेला असतो आणि तो मस्तपैकी जेवण वगैरे करत असतो. रमाला त्याला पाहून खूप संताप होतो, पण तो म्हणतो की काय मग मॅडम, चालेल ना सासूरवाडीला लग्नाच्या आधीपासून आलं तर, असंही आमचं लवकरच ताराबलम चंद्रबलम होणार आहे, त्यामुळे मी इकडे आलोय. तेव्हा आता रमाला खूप त्याचा राग येत असतो. पण इकडे कावेरी आणि मंगला मावशी तर त्याच्याशी एकदम फ्रीली बोलत असतात.
तेव्हा तो म्हणतो की तुम्हाला जर मान्य असेल तर मग आमचं लग्न लवकरच होईल. मग कावेरी लगेच रमाला म्हणते की रमा, अगं तुझं याच्याबरोबर लग्न होणार आहे ना, तर आम्हालाही चालणार आहे, चांगला आहे हा मुलगा, तू यालाच हा म्हण. तेव्हा रमाला खूप राग येतो. रमा लगेच कावेरीचा हात पकडते आणि तिला बाजूला घेऊन जाते आणि म्हणते की आई, तुझं काय चाललंय? तुला जड झाली आहे का मी? तू असा विचारच कसं काय करू शकते? मला दुसरं लग्न करायचं नाही आहे आणि मी अक्षयशिवाय अजून कोणालाच माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा आणणार नाही. तेव्हा आता कावेरी रमाला म्हणत असते की अगं तू अक्षयचा अजूनही विचार करते का? पण तो तर तुला विसरून गेला आहे, त्याची स्मृती गेली आहे ना, आणि आज तुला असं वाटतं ते रिकवर होतील? नाही होणार, कारण ते तर रेवाच्या प्रेमात आहे. अक्षय आणि रेवाचं लग्न होणार आहे रमा, तेव्हा तू सुद्धा विचार करायला हवाय. आणि मला तुला असं एकटीला नाही पाहवत, मी तुला एकटीला इथे नाही ठेवणार, मला तुझं लग्न करायचंच आहे. तेव्हा हाच मुलगा तुझ्यासाठी योग्य आहे रमा, तुझा निर्णय बदल. जर अक्षय रेवाबरोबर लग्न करू शकतो तर तू का नाही लग्न करू शकत सन्याशी? असं तिला चांगल्याच प्रकारे सुनावते. पण रमा म्हणते की हे बघ, रेवाबरोबर अक्षयचं लग्न होणार आहे, झालेलं नाही आहे, आणि जेव्हा कधी होईल ना तेव्हा मी हा विचार करेल, पण मला तुला हा मुलगा माझ्यासाठी योग्य वाटतो का? हा मवाली, हा गुंड मुलगा, मी याच्याशी लग्न करणार नाही. तेव्हा आता कावेरीलाही कळतं की खरंच हा मुलगा चांगला नसेल. माझी रमा कधी चुकीच्या माणसांच्या म्हणजे तिला चुकीचे लोक लगेच कळतात. माझ्या रमाला चांगली पारख आहे माणसांची, तेव्हा हा मुलगा चांगला नाही आहे असं कावेरी गृहीत धरते आणि मंगलाला म्हणते की नाही मंगला, रमाचं लग्न नाही होऊ शकत ह्या मुलाबरोबर. तर दुसरीकडे आता घरात आता अर्थ नाही आहे म्हणून सर्वांनाच टेन्शन आलेलं असतं, म्हणून रमा घरी गेलेली असते. आता लगेच मयुरी तिला अडवते आणि म्हणते की काय गं, आता कशाला आलीस तू? तेव्हा रमा म्हणते की मला अर्थाबद्दल कळालं आणि ती अक्षयबरोबर बोलत असते की अक्षय अभिभाऊजी गेलेत, पण त्यांनी सांगायला हवं होतं ना, आपण त्यांना जाऊच दिलं नसतं. पण मग असा निर्णय का घेतला त्यांनी? त्यांना तर कोणी काही म्हटलंही नाही, सर्व त्यांच्या मनाप्रमाणे असतं, तरी त्यांनी का घर सोडलं? तेव्हा आता इकडे अभि रमाकांतला असं बोललेलं असतो की माझ्या आयुष्यात मीच का त्याग करायचा? आधी आरती मला सोडून गेली तेव्हा घरचे माझ्याशी कशा प्रकारे वागले ते तुम्हाला माहिती आहे. सर्वांनी माझ्यावर अविश्वास दाखवला, माझ्याच पोटच्या मुलीला माझ्यापासून दूर ठेवत होते, कारण त्यांना विश्वास नव्हता ना माझ्यावरती. पण मी इतका टेन्शनमध्ये होतो, मी इतका डिप्रेशनमध्ये होतो, तेव्हा मला कोणी समजून नाही घेतलं. मग अशा माणसांमध्ये का राहायचं? आणि आता तर माझी बायको रेवा, ती माझी बायको असून सुद्धा तिचा आणि माझा काही संबंधच राहिलेला नाही आहे. तिला तर आता अक्षयबरोबर लग्न करायचे, तेव्हा मी काय करायला हवं सांगा ना बाबा तुम्ही. आणि मग तुम्हीच का इथे राहायचं मला सोडून? तेव्हा आता आपण घर सोडून जायचं असं रमाकांतला बोलणं आठवून रमाकांतला खूप रडू येत असतं, कारण एकीकडे घरच्यांची खूप आठवण येते तर दुसरीकडे मुलापुढे त्यांना जावत नसतं. इकडे मयुरी लगेच रमाला म्हणते की आता तू कशाला आली आहेस? अर्थाचा न्यायनिवाडा करायला का? अगं चांगलंच झालं ना, अर्था इथून गेली ना, एकदम बरं झालं. मुकदमांच्या चक्रव्यूहातून सुटले ते तिघंजणं. असं इथे काय राहिले? इथे प्रत्येकजण आपापला स्वार्थ बघतो आणि इथे कोणाला काहीही घेणं देणं नाही आहे. प्रत्येकजण आपापल्या काहीतरी प्लॅनमध्ये दिसतं. तेव्हा रमा म्हणते की मयुरी ते असं कसं म्हणताय तुम्ही? आपल्या घरातील हिस्सा आहे तो, आपली फॅमिली आहे ती, असं कसं बोलून चालेल? तेव्हा तू जास्त बोलूच नकोस रमा, तू मोलकरीण आहेस ना, मोलकरीणसारखीच राहा, असं मयुरी लगेच रमाला म्हणते. तर रमाला पुन्हा एकदा इथे खूप राग आलेला असतो. पण मग आता रमाचा वाढदिवस आहे आणि रमाला असं वाटत असतं मनापासून की अक्षयने मला विश करावं. ती असं मनात म्हणत असते की अक्षयने माझा बड्डे आहे तरी मला विश नाही केलं, म्हणजे अक्षयची स्मृती काही परत आलेली नाही आहे आणि अक्षयच्या हेही लक्षात नाही आहे की माझा आज वाढदिवस आहे, म्हणून तिला खूप वाईट वाटत असतं. तर इकडे अक्षय हा मुद्दामूनच रमाला म्हणतो की आज काय तारीख आहे? तेव्हा रमा पटकन बोलते 8. काय झालं, काय आहे आज? तेव्हा रमा मुद्दामूनच त्याला प्रश्न विचारते. रमाला आता खूप एक्साइटमेंट लागलेली असते की अक्षयला नक्कीच माझा बड्डे आठवलाय वाटतं. पण अक्षय इकडे म्हणतो की अगं काही नाही, माझ्या ऑफिसमध्ये मीटिंग आहे ना, म्हणून मी तुला विचारलं की आज काय डेट आहे. तेव्हा लगेच रमाचा चेहरा पडतो. पण अक्षय हा चेहरा त्याचा लपवत असं दाखवत असतो की रमा, मला माहिती तुझा आज वाढदिवस आहे, पण मी तुला नाही विश करू शकत, कारण माझं नाटक चाललंय ना, त्यामुळे मला तुला नाही जाणून द्यायचं की माझ्या मनामध्ये काय चाललंय ते. तो जोपर्यंत मी तुला न्याय मिळवून देणार नाही, तुला हक्काची जागा देणार नाही, तोपर्यंत माझं हे नाटक असंच चालू राहील, असं तो मनाशीच म्हणत असतो. तर पुढे आता रमा हिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं की आज पहिलाच माझा वाढदिवस आहे की मला माझ्या नवऱ्याने विश केलेलं नाही आणि तिला खूप वाईट वाटत असतं. तितक्यात आता जोराची हवा येते आणि त्या झुळकेमध्ये एक कागद असा उडून रमाच्या पायाजवळ येऊन पडतो. आता तो कागद म्हणजे अक्षयनेच रमाचं लेटर लिहिलेलं असतं. म्हणजे त्याच्या ज्या काही भावना आहेत त्या त्याने ते पेपरवरती लिहिलेल्या असतात लिखित स्वरूपात की रमा, मला माहीत आहे आज तुझा वाढदिवस आहे, सगळ्यात अगोदर तर तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा, पण रमा मी तुला विश नाही करू शकत कारण माझं नाटक आहे हे हे तुला कळून जाईल, म्हणून मी थोडे दिवस तुला हे सिद्ध नाही करू शकत. आणि तेच नेमकं लेटर आता रमा वाचते आणि रमाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता ती ते वाचते आणि म्हणते की म्हणजे अक्षय माझाच आहे, अक्षयने हे सर्व नाटक केलं होतं, अक्षयची स्मृती गेलेली नाही आहे, म्हणजे आता यांचा काय प्लॅन आहे पुढे, मला यांच्याशी बोलावंच लागेल. तेव्हा आता रमा ही अक्षयला विचारायला गेलेली आहे याचा जाब की अक्षय तुम्ही का नाटक करत आहात, तुमची स्मृती गेलेली नाही आहे, तुम्ही मला ओळखता तरी तुम्ही असं का वागत आहे, त्याचा जाब आता रमाला विचारायचा आहे. तर असं रंजक वळण आलेलं आहे प्रेक्षकांनो. अक्षयचं नाटक आहे हे रमाला कळालंय, तर रमाला आता अक्षय कशी उत्तरं देणार हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणत्या मालिकेचे रिव्ह्यूज तुम्हाला पाहायला आवडतील ते नक्की कळवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवर मालिकेचा आजचा भाग पाहायला मिळेल. धन्यवाद.